नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुणे तिथे काय उणे किंवा भटकती आत्मा, सांस्कृतिक शहर, आपल्या राजे राज महाराजांचा जय जयकार, या सगळ्या गोष्टी कशाबद्दल मी बोलतोय हे आपण ओळखलं असेल मित्रांनो. मोदी साहेबांच्या दोन दिवसात झालेल्या सहा सभांच्या धडाक्यामधून किती मोठा परिणाम होईल किंवा काय होईल ते मतदानानंतर कळेल मित्रांनो. परंतु कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आपलं म्हणणं मांडणं किंवा शेलक्या शब्दात एखाद्यावर टीका टिप्पणी कर करणं, कोणाचं नाव न घेता बरोबर त्याच व्यक्तीला लागणं, हे जे काही मोदी साहेबांनी पुण्यामध्ये बोलून दाखवलं ना, त्याला खरंच तोड नाही मित्रांनो. याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन दिवसापासून मोदी साहेबांच्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये ज्या काही सहा सात सभा झाल्या त्याने लोकसभेचं निवडणुकीचं वातावरण ढवळून निघालं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे असं जे काही वातावरण दोन दिवस होतं, प्रचंड सभा, प्रचंड गदारोळ, प्रचंड टीका टिप्पणी, या सगळ्या आणि वातावरण महाराष्ट्राचं निवडणुकामय झालं होतं. हे आपण बघितलं असेल मित्रांनो. मोदी साहेबांच्या एका पाठो पाठोमागे एक सहा सभा, त्याला प्रत्युत्तर देणाऱ्या महाविकास आघाडींच्या सभा, कोल्हापूरची झालेली प्रचंड मोठी सभा, पुण्यात झालेली प्रचंड मोठी सभा आणि या सभेमधून दिलेलं वक्तव्य, हे वक्तव्य आपल्यापर्यंत आलेलं आहे. त्यात मी नवीन काय सांगणार नाही. जे काही सातत्याने आपल्या बातम्यांवर टीका टिप्पणी येते, मोदी साहेबांनी जी काही टीका केली, म्हणजे नाव घेतलं नाही कोणाचं, परंतु योग्य व्यक्तीला ती टीका झोंबेल किंवा त्या व्यक्तीपर्यंत जाईल याची तजवीज मोदी साहेबांनी घेतली होती. आणि मित्रांनो, एक ध्यानात घ्या, त्याच्याच अगोदर लोकमत या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य केलेलं होतं आणि त्या भाषणाचा सं तिथं जे काही त्यांनी मुलाखत दिली होती त्याचा संदर्भ जर पुण्याच्या भाषणामध्ये लावला तर किती चपखलपणे ते बोलत होते. आणि भटकती आत्मा हे जे काही विश्लेषण विश्लेषण त्यांनी आपल्या जाणत्या नेत्यांना किंवा मोठ्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये लावलं होतं, ते त्याची प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि प्रतिक्रिया जेवढ्या तीव्रतेने पवार साहेबाकडून उमटायला पाहिजे होती तेवढी काय न उमटता त्यांचे जे काही आजच्या आजकाल सगळ्यात मोठे सेक्युलर्स आणि सगळ्यात मोठे अल्पसंख्याक धार्जिणे किंवा जे काय म्हणतो म्हणू आपण, पवार साहेबांची तळी उचलण्याचं काम आजच्या का याच्यामध्ये सगळ्यात मोठे कोणी करत असेल ते उद्धव ठाकरे साहेब. आणि त्याची त्याची प्रतिक्रिया म्हणा, त्याला उत्तर म्हणा, शरद पवारने अगदी सौम्य भाषेत दिलं का काय मी भटकते आत्मा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी भटकतो वगैरे वगैरे त्यांनी ते हे दिलं. परंतु ते किती तकलादू हे सामान्य जनता जाणते, महाराष्ट्रातील जनता पण जाणते. आणि ती काय भटकते आत्मा त्यांनी शब्द वापरला ना, अगदी चपखल पवार साहेबांच्या राजकारणाला बसतो.
आपण बघितलं मागचं तर इतिहास जाऊ द्या, परंतु मागची पंधरा वीस वर्ष जरी घेतलं एकोणीस नंतर आणि या एकोणीस सॉरी एकोणीस म्हणतो दोन हजार नंतर दोन हजार नंतर जरी राजकारण पवार साहेबांचं बघितलं तर खरंच त्यांचा आत्मा कसा भटकत होता आणि येनकेन प्रकारे सत्तेमध्ये कसं राहायचं किंवा सत्तेशिवाय पवार साहेबांना करमत नाही, ही जी काही राजकीय लोक बोलतात त्याला किती चपखलपणे ते बसतात त्याच्यामध्ये ते दिसतं मित्रांनो. दोन दोन हजार ते दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये जरी आपण बघितलं तर पंधरा वर्षे रा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचीच सत्ता होती. सोनिया गांधींचा विदेशी मुद्दा घेऊन ते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि अवघ्या सहा महिन्यात परत काँग्रेसबरोबर स महाराष्ट्रामध्ये सत्तेत येऊन राज महाराष्ट्राची सत्ता भोगली आणि त्या पंधरा वर्षाच्या कालामध्ये कमीत कमी पाच सात ते आठ मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले आणि खंबीर नेतृत्व किंवा स्थिर नेतृत्व नसल्यामुळे महाराष्ट्राचा त्या पंधरा वर्षात जो काही दर्जा खालावला होता, आता ना स्थिती खराब झाली होती, दहा दहा घंटे लाईट नसायची, अनेक गोष्टी होत्या त्या काळामध्ये. आणि राष्ट्रवादीने एखादा मुद आपण काय म्हणू योजना आणली तर काँग्रेस त्याला कसा खोडा घालत होती आणि काँग्रेसने एखादी योजना आणली तर ती राष्ट्रवादीचे लोक त्यामध्ये कसा खोडा घालत होते ही महाराष्ट्राची जनता जाणते मित्रांनो. म्हणून मोदी साहेबांनी जे काही भटकती आत्मा म्हटलंय ना त्या सगळ्या गोष्टी तिथं जाणवतं मित्रांनो. आणि खरं हा जो शब्द एकदम चपखल पवार साहेबांच्या राजकारणाला बसतो. तसंच त्यांनी एक मुद्दा पत्रकारांवर बोललेला होता, पण तो तो मुद्दा जास्त हायलाईट झाला नाही. पवार साहेबांवर टीका केल्यामुळे तोच तीच टीका प्रचंड गाजली. परंतु त्यामध्येच ते एक वाक्य बोलले होते की महाराष्ट्रातले जे वृत्तपत्र आहे किंवा बातमीदार आहे ते कशा प्रकारे एखाद्या नेत्याची तळी उचलतात किंवा एखाद्याचं वाहवा करतात ते आपल्या ते भाषणात त्यांनी सांगितलेलं होतं मित्रांनो. म्हणजे आपण कितीही काम केलं म्हणजे एक एका प्रकारे आपल्याला महाविकास आघाडीबरोबरच नाही तर पत्रकारांची काही प्रसारमाध्यम आहे त्यांच्या विरुद्ध सुद्धा लढाई लढायची आहे, हे जे काही त्यांनी सांगितलं ते महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो. परंतु पत्रकारांनी तो मुद्दा अल्लादपणे बाजूला ठेवला आणि पवार साहेबांची टीका उचलली आणि त्या टीकेला पवार साहेबांनी सौम्य भाषेत उत्तर दिलं. आणि मित्रांनो, राजकारण खरं असं असतं, बरोबर आहे की नाही? आणि खरं मुरब्बी राजकारणी कोण आहे हे पवार साहेबांकडे पाहून दिसतं. एवढी प्रखर टीका करून सुद्धा त्यांनी जी सौम्य भाषा दाखवली, मोदींबद्दल जो काय आदर दाखवला, राजकारणावर टीका होणार आहे परंतु व्यक्ती द्वेष नसावं हे जे काही त्यांच्या वक्तव्यातून दिसलं ना त्याला खरंच सलाम आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही सहकारी आहे रा उद्धव ठाकरे साहेब, ते किती उथळ आणि किती खळखळाट, किती तकलादू नेतृत्व आहे आपल्याला दिसतं मित्रांनो. अडीच वर्ष हे व्यक्ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी विराजमान होते, त्यांची भाषा कशी असायला हवी? मा देशाचा पंतप्रधान आहे, ठीक आहे, तुमच्या विरोधी विचारधारेचा आहे किंवा विरोधी नेतृत्वाचा आहे, परंतु त्या पदाला एक किंमत असते, परंतु त्याची काही किंमत ह्या व्यक्तीने ठेवली नाही. त्यामुळं इथून पुढं उद्धव ठाकरे साहेबांना भाजप सहकार्य करेल किंवा काय काय होईल हे सांगता येत नाही मित्रांनो. कारण कालच्या सभेतले त्या पुण्यातल्याच सभेला त्यांनी जे काही उत्तर दिलं, फडणवीसबद्दल जे काही बोलले ते खरंच सहन करण्यासारखं नाही किंवा स्वीकारण्यासारखं नाही. आता फडणवीसनी पण त्यांना उत्तर दिलं की मी नागपुरी आहे, मी जर ठरवलं तर त्यांच्या त्यांच्यापेक्षा खालच्या दर्जाच्या शिव्या देऊ शकतो किंवा काय काय ते सांगितलं त्यांनी. परंतु उद्धव ठाकरे साहेबांच्या तोंडामध्ये सरस्वती तर अजिबात नाही, बरोबर आहे की नाही? त्यांचं ते टीका टिप्पणी काय, टरबुजा काय म्हणताय काय, म्हणजे एकदम खालच्या स्तराला जाऊन त्यांनी जी काही टीका टिप्पणी केली ना मित्रांनो, टाळ्या मिळतील त्याला, तिथलचे लोक टाळ्या वाजवतील, वाहवा करतील, त्यांचे समर्थक मोदी साहेबांची किंवा फडणवीस साहेबांची कशी जिरवली. आणि आपण बघतो त्या कॉमेंटमध्ये काय काय लोक विचित्र लिहितात, काय काय हे करतात, ते आपण ऐक वाचत असतात. आता किती लोक वाचता माहीत नाही, परंतु मी वाचतो त्या, परंतु ते वाचल्यानंतर ही जी काही टोळ धाड आहे मित्रांनो, आणि किती खालच्या स्तराला जाऊन ते टीका टिप्पणी करतात हे पाहिलं तर खरंच आश्चर्य वाटतं की खरंच राजकारण किती खालच्या स्तराला चाललंय. आणि एक काळ जर महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा म्हणून गणला जातो, आज म्हणजे आजच्या स्थितीला खरंच तो सुसंस्कृतपणा राजकीय लोकांमध्ये राहिलेला आहे का? असं म्हणतात की राजा कालस्य कारणम, आणि असे जर राजा असेल तर प्रजा कशी होणार आहे, बरोबर आहे का? नेतृत्व जर असं असेल, शिवीगाळ करणारं, घाणघाण बोलणारं, वाईट बोलणारं, किंवा आपण निवडून आल्यानंतर जनतेच्या कल्याणासाठी काय करणार आहे हा मुद्दा एक पण नाही त्यांच्याकडं, परंतु एकदम अश्लील भाषेत एकदम खालच्या स्तरामध्ये टीका टिप्पणी करणं, हे जर नेतृत्व करत असेल तर त्यांचे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे फॉलोअर्स म्हणा, ते तसेच वागणार आहे. म्हणून जे व्हिडिओच्या खाली जे कमेंट येतात ना, तर भाजपची एखादी मोदी साहेबांच्याच व्हिडिओच्या खाली जर कमेंट वाचले तर काय काय बोलतात लोक, म्हणजे लाज वाटते की महाराष्ट्रात असे लोक राहतात मित्रांनो. परंतु ती भटकती आत्मा आणि चर्चा बाकी दोन दिवस घडून आणली आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होईल, निवडणुकीमध्ये भाजपच्या सीटं लागतील का नाही माहीत नाही मित्रांनो, महाविकास आघाडीची सीटं लागतील का माहीत नाही, परंतु दोन दिवस महाराष्ट्राचं वातावरण अगदी ढवळून निघालं होतं, हे बाकी निश्चित हे कोणी मान्य करेन की प मोदी साहेबांच्या ज्या काही सहा सभा झाल्या त्यांनी वातावरण एकदम असं <clears throat> उच्च लेवलवर नेऊन ठेवलं होतं. कोल्हापूरची झालेली प्रचंड मोठी सभा, पुण्याची, म्हणजे या काही सहा सात सभा झाल्या त्याने खरी निवडणुकीची गंमत, चान्स आपण जे म्हणतो हाय लेवलवर नेऊन ठेवलं होतं. तर आपलं काम आहे मित्रांनो, हे सगळं आपण ऐकलं, सभा टिप सभा दोन्ही साईडच्या महाविकास आघाडीच्या महायुतीच्या आपण ऐकल्या, परंतु आपलं कर्तव्य आहे त्या जी काय आपली तारीख असेल सात सात मे असेल, तेरा मे असेल किंवा पुढची असेल, तर त्यावेळेस आपण आपल्या घरातून बाहेर पडून मतदान करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो मित्रांनो, आपल्याला जो कोणी नेता आवडत असेल, जो कोणता पक्ष आवडत असेल, जो कोणता उमेदवार आवडत असेल त्याला आपण मतदान करावं ही कळकळीची विनंती. कारण ऊन जास्त आहे तरीसुद्धा आपल्या याच्या नियोजनाप्रमाणे जाऊन मतदान करावं आणि आपलं जे राष्ट्रीय कर्तृत्व कर्तृत्व आहे कर बरोबर आहे की नाही, आपलं हे ते काम आहे की आपण देशाचे नागरिक आहोत, तर आपल्याला आवडणाऱ्या उमेदवाराला निवडून देणं किंवा त्याला मत देणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून ह्या सगळ्या महाराष्ट्र दिनी ह्या नेतृत्व कर्त कर्तव्याची जाणीव माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्या तमाम नागरिकांनी आपला हक्क बजावावा एवढी मी विनंती करतो आणि विषय संपवतो. विषय जर आवडला मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.